श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आपला पितृपक्ष आता चालू होणार आहे. सात तारखेला पौर्णिमा येणार आहे आणि एकवीस तारखेला सर्व pitru amavasya येत आहे. तर या पितृपक्षांमध्ये आपल्याला पितरांची सेवा करायची आहे आणि त्याविषयी बऱ्याच लोकांचे बरेचसे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला देणार आहे. तुमचा प्रश्न देखील या प्रश्नांमध्ये आहे का ते बघा. जसे की बघा, पितृपक्षांमध्ये जर तुमच्या घरात या कालावधीमध्ये या अकरा महिन्यापर्यंत जर कोणी वारलेलं असेल, मृत झालेला व्यक्ती आहे, त्याचं पितर आपण पूजन करू शकतो का? तसेच तुम्हाला सांगेल, सौभाग्यवती महिला मेलेली म्हणजे वारलेली आहेत त्यांचं पितर कधी करावं. तसेच आई वडील आहेत आहेत म्हणजे आई वडील जिवंत असताना आपण पितृ करू शकतो, म्हणजे पितृंचं पितर जे असतं ते पूजा करू शकतो का, आपण पितृपक्षात देवाला जाऊ शकतो का? असे बरेचसे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं जे आहेत ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. बरेचसे प्रश्न मी लिहून ठेवलेले आहेत आणि त्या पद्धतीने मी तुम्हाला प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्कीच इथे प्रयत्न करते. तर सगळ्यात पहिला प्रश्न जो आहे तो बघा, पितृपक्षामध्ये सुतक पडले असेल तुम्हाला तर मग आपण पितर कधी पूजावे? तर पितृपक्षामध्ये जर सुतक तुम्हाला आले तर बघा, सुतक आले असेल तर तुम्ही पितृपक्षात करू शकत नाही. पण मात्र सर्व pitru amavasya जेव्हा येत असते आपली सर्व पितृ अमावस्याला जर तुम्हाला सुतक फिटलं असेल म्हणजे झालं असेल पूर्ण, तर तुम्ही सर्व pitru अमावस्याच्या दिवशी पितृ पूजू शकतात आणि त्या दिवशी तुम्ही घास त्यांना देऊ शकतो पितरांना. ठीक आहे. तर दुसरा प्रश्न असा आहे बघा, आपण कावळा घास घेत नसेल तुमचा पितृपक्षामध्ये जेव्हा आपण घास ठेवत असतो आणि घास जर कावळा उचलतच नसेल असं तुम्हाला जाणवत असेल तर त्यावेळी तुम्ही पितृस्तोत्र जे आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे, तर पितृस्तोत्राचं पठण एक वेळा नक्की करा आणि पितरांना विनंती आपण करायची आहे. आपण विनंती केल्यानंतर नक्कीच आपले जे पितर असतात ते म्हणजे घास घेतात, म्हणजे कावळा जो असतो तो घास घेत असतो. तर नक्कीच हा उपाय जो आहे तो नक्कीच करून बघा, तो फलदायी ठरत असतो. पुढचा प्रश्न असा आहे बघा, तुमच्या घरात एखादी व्यक्ती पौर्णिमेच्या दिवशी निधन झालेली असेल, आता पौर्णिमेच्या दिवशी जर निधन त्या व्यक्तीचं झालं तर बऱ्याच लोकांना प्रश्न येतो, तर मग आपण त्यांचं श्राद्ध किंवा पितर जे असतं ते कोणत्या दिवशी घालावं? तर बघा, आपलं कॅलेंडर जे असतं कॅलेंडरमध्ये महालयारंभ दिलेला आहे, महालयारंभ दिलेला आहे बघा आठ तारखेला. तर आठ तारखेच्या दिवशी तुम्ही पौर्णिमेच्या मृत व्यक्तींचं श्राद्ध किंवा पितर जे असतं ते तुम्ही पूजन करू शकता. बघा, आताच मृत पावलेले आहेत एखादी व्यक्ती ज्यांचं पहिली पुण्यतिथी जे बोलतात किंवा वर्षी श्राद्ध जे बोलतात ते केलेलं नाही, तर अशा लोकांचं आपण पित्र जे असतात ते पूजन करू शकतो का? तर तुम्हाला सांगेल, आमच्याकडे जी प्रथा आहे ती मी तुम्हाला सांगेल की आमच्याकडे महिन्याला दर महिन्याला एक पितर पूजलं जातं. जी तिथी असते त्या तिथीला प्रत्येक महिन्याला पूजलं जातं आणि अकरा महिना म्हणजे अकराव्या महिन्यात देखील पितर पूजला जातो आणि साडे अकरा महिन्यात झाल्यानंतर पहिली पुण्यतिथी केली जाते. ती पहिली पुण्यतिथी जी असते त्या दिवशी केल्यानंतर मग पुढच्या वर्षी येणारं जेव्हा पितृपक्ष असेल तेव्हा त्यांचं श्राद्ध केलं जातं. पण तुमची जर पुण्यतिथी झालेली नसेल, एक वर्ष पूर्ण झालेलं नसेल मृत झाल्यानंतर, तर तुम्ही करू शकत नाही. मात्र सर्व पितृ अमावस्येला त्यांना आपण घास देऊ शकतो, या पद्धतीने करा. पण <clears throat> तुम्हाला तेच सांगेल, तर वर्ष श्राद्ध किंवा एक पहिली पुण्यतिथी जर झालेली नसेल तर चालणार नाही. पुढच्या वर्षी येणाऱ्या पितृपक्षात तुम्ही त्यांचं तिथीनुसार करू शकतात. आता पितृपक्षांमध्ये पित्तर जे असतं किंवा जो आपण नैवेद्य वगैरे सगळ्या काही गोष्टी करतो तर ते कधी करावं, तारखेप्रमाणे करावं की तिथीप्रमाणे करावं? तिथीप्रमाणेच तुम्हाला पित्तर घालायचं असतं, हे लक्षात घ्या, ना की तारखेप्रमाणे. तारीखनुसार कधीही पित्तर पूजत नाही. तर तुम्हाला सांगेल, आपल्या ज्या मृत व्यक्ती असतात त्यांची तिथी असते, ती तिथी बघून तुम्हाला पित्तर जे असतात ते पूजायचे असतात, हे लक्षात ठेवावं. हा खूप मोठा म्हणजे आपल्याकडून चूक होत असते बऱ्याच महिलांकडून, म्हणून तुम्हाला सांगते तीथ बघूनच तुम्ही पित्तर हा पूजायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला घास द्यायचे आहे. आणि त्यानंतर सांगेल, त्या दिवशी केल्यानंतर आपण सर्व पितृ अमावस्येला द्यावा का, तर नक्कीच तुम्हाला सांगेल, ज्या दिवशी तिथी असेल त्या दिवशी सुद्धा तुम्हाला पित्तर पूजायचे आहेत आणि सर्व पितृ अमावस्येला देखील आपण पितरांना घास द्यायचा आहे. कारण सर्व पितृ अमावस्येला सगळे पित्तर आपल्या पृथ्वी तलावर येत असतात, म्हणून ही विधी करायची आहे. आता बऱ्याच महिलांना मासिक धर्म असेल तर चालत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सुद्धा तुम्ही ही जी पूजा आहे किंवा पितरांची पूजा जी आहे ती सर्व पितृ अमावस्येला करायची आहे. तसंच पुढचा प्रश्न असा होता बघा, आपण पितृपक्षांमध्ये देवाला जाऊ शकतो का, कुलदेवीला, कुलदेव जे असतात तिथे जाऊ शकतो का? हे बघा, त्याला काही बंधन नसतं. पण तुम्हाला सांगू का, हे जे पंधरा दिवस असतात हे फक्त आपण पितरांना समर्पित करावे आणि पितरांसाठीच आपल्याला सेवा करायची आहे. म्हणून पितर जे असतात ते आपल्या पृथ्वी तलावर आलेले असतात आणि आपले पितर आपल्याला बघत असतात की आपण त्यांच्यासाठी किती सेवा करत असतो. वर्षभर आपल्याला जमत नाही, पण या पंधरा दिवसांमध्ये हा जो कालावधी असतो हा फक्त पितरांसाठी काढावा. आपण देवधर्म नंतर करू शकतो, ठीक आहे, अशा पद्धतीने करा. आणि पुढचा अजून असा प्रश्न आहे बघा, पितृपक्षांमध्ये आपण दुसरे पारायण जे असतात जसं गुरुचरित्र किंवा नवनाथ पारायण, हे पारायण करू शकतो का? तर तुम्हाला सांगेल, हे पारायण आपण नाही केले तरीही चालतील किंवा केले तरी चालतात, पण तुम्हाला सांगेल सहसा करूच नाही. दुसरे पारायण जे असतात ते करू नये. फक्त तुम्हाला सांगेल, संक्षिप्त भागवत ग्रंथ जो असतो तो ग्रंथाचं पारायण तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकतात. मोठा लावला तरीही चालेल, छोटा आपलं लावला सातशे श्लोकी तरी देखील चालेल. तर या ग्रंथाचा आपण पितरांसाठी, त्यांना सद्गती मिळण्यासाठी या ग्रंथाचं पारायण करायचंय. बाकी ग्रंथाचं पारायण करू नका असं मी तुम्हाला सांगेल. फक्त पितरांसाठी या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. पितृपक्षांमध्ये नारायण नागबली सारखे असे जे विधी असतात ते आपण करू शकतो का? नक्कीच आपण करू शकतो. पण तुम्हाला सांगू का की पितृपक्षांमध्ये आपले पितर जे असतात ते आपल्या घरी जेव जेवायला येत असतात. त्या तिथीला आपल्या घरात पितर होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपण हा एक प्रयत्न करावा की आधी आपल्या घरात पूजा अर्चा होणं खूप महत्त्वाचं आहे. नारायण नागबली हा विधी टाळून आपण पुढे जसा वेळ साध्य होईल त्यावेळी आपण करू शकतो. तसंच पुढचा प्रश्न असा सांगेल की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या केंद्रांमध्ये आपल्याजवळ मंदिर असेल तिथे आपल्या पितरांच्या नावाने नक्कीच अन्नदान तुम्ही करू शकता. पितरांचं नाव घेऊन अन्नदान करावं. आपले आईवडील जिवंत असतील तर, हयात असतील तर आपण पितरांची पूजा करू शकतो का, असे सुद्धा बरेच लोकांचे प्रश्न असतात. बघा, तुमचे जर आईवडील जिवंत असतील तर तुम्ही पितरांचा जो घास देणं असतो किंवा पितर पूजणं असतो तर हा करू शकत नाही. आईवडील जे असतात त्यांनी करावं. जे वारलेले आहेत त्यांच्या मुलाबाळांकडून त्यांना अपेक्षा असते म्हणून त्यांना पान पूजू द्यावं किंवा त्यांना पितर पूजू द्यावं, आपण करू शकत नाही. पण आपल्याला जर आईवडील जिवंत असतील तर आपण त्यांच्या नावाने दानधर्म मात्र करू शकतो, अन्नदान करू शकतो. कोणताही पदार्थ किंवा वस्तू हे अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान नाही, पण अन्नदान करू शकतात किंवा वस्तू दान करू शकतात. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये आजी आजोबा तुमच्या पितरांची तीथ असेल किंवा सर्व pitru amavasya घ्या, त्या दिवशी तुमच्या पितरांचं नाव घेऊन तुम्ही दान करू शकतात. पण मात्र जर तुमचे आई वडील असतील तर त्यांना पूजा करू द्या, नंतर आपण ते वारल्यानंतर आपल्याला हक्क तो मिळत असतो. तसेच तुम्हाला सांगेल, तुमची जर आई सौभाग्यवती वारली आहे किंवा बायको सौभाग्यवती वारलेली आहे आणि वडील जिवंत आहेत किंवा मग अशा गोष्टी आहेत, तर सौभाग्यवती महिलांसाठी महिलांची जी पित्तर असते किंवा जी आपण पूजा करत असतो तर ती नवमी येत असते बघा, तर अविधवा नवमी म्हणून येईल, तर त्या नवमीच्या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे. बऱ्याच लोकांना असा प्रश्न आहे की वडील म्हणजे वडील वडिलांच्या आधी आई वारलेली आहे तर त्यांनी सुद्धा आपली आई जर सौभाग्यवती वारलेली आहे तर अविधवा नवमीलाच तुम्ही पूजा करायची आहे आणि वडील हयात असतील तरी सुद्धा अविधवा नवमीला पूजा करायची आहे. आणि तुमचे वडील पण आणि आई पण वारलेली आहे, पण आई मात्र सौभाग्यवती होती तर त्याची अविधवा नवमीला येईल त्यांची आईची, पण मात्र वडील आधी वारलेले आहे, आई नंतर वारलेली आहे, तर वडिलांची तिथी जी येणार आहे त्या तिथीला दोघींना तुम्ही सोबत जेवायला किंवा सोबत त्यांची पित्तर पूजायची आहे, अशी प्रथा असते. म्हणून या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आता पितरांना नैवेद्य म्हणून बघा, अगदी छोट्याशा वस्तू ज्या असतात त्या वस्तूपासूनच आपल्याला जास्त महत्त्व दिलं जातं आणि ती म्हणजे कोणती बघा, तांदूळ जे असतात बघा, दूध भात, दही भात किंवा तांदळाची जी खीर बनवतो त्याचं खूप महत्त्व दिलं जातं. या वस्तूंचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात पितरांना. तसेच तुम्हाला सांगेल, जसं मी सांगितलं की ज्या महिलांना भाऊ नाहीये किंवा मग ज्या आई वडिलांना मुलगा नाहीये तर अशा लोकांचं जे पित्तर असतं किंवा जे पि श्राद्ध असतं ते कोणी करावं, तर मुली ज्या असतात मुलींनी आपल्या आई वडिलांसाठी पित्तर पूजा करू शकतात, श्राद्ध सुद्धा पूजा करू शकतात, काही हरकत नाही. पण तुम्हाला आवर्जून सांगेल, ज्या मुलींना भाऊ नाहीये किंवा आई वडिलांचं तुम्ही श्राद्ध करत असणार तर ते तुम्ही बघा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणून येत असतं. इथे दिलेले बघा बावीस तारखेला मातामह श्राद्ध दिलेलं आहे, तर त्या दिवशी तुम्ही तुमच्या आई वडिलांचं श्राद्ध करू शकतात. लक्षात घ्या, पितृपक्षामध्ये नाही तर तुम्हाला जर भाऊ नसेल, तुमच्या आई वडिलांचं श्राद्ध तुम्हाला करायचं असेल, पितर तुम्हाला पूजायचं असेल तर मातामह श्राद्ध जो बोलला जातं त्या दिवशी तुम्हाला आई वडिलांचे पितर पूजू शकतात किंवा मग त्यांचा घास जे असं जी काही पूजा आपण करणार आहोत, तर्पण असू द्या, कुठलीही पूजा, त्या दिवशी तुमच्या आई वडिलांच्या सद्गतीसाठी, त्यांच्या आत्म्याच्या सद्गतीसाठी तुम्हाला त्या दिवशी पूजा करायची. तर असे बरेचसे प्रश्न होते ज्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. तुमचा देखील या व्हिडिओमध्ये प्रश्न आहे का? तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का? नक्कीच कळवा. सांगितलेली माहिती अगदी महत्त्वाची होती आणि त्या माहितीनुसार नक्कीच तुम्ही पूजा करा, तुम्हाला पितरांचा कृपाआशीर्वाद नक्कीच मिळेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.